कोलकातामधील ट्रेनी महिला डॉक्टरवरील लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणाला अठरा दिवस उलटलेत. यात अनेक घडामोडी घडल्यात. घटना घडल्याच्या नंतर अवघ्या सहा तासात अटक झालेल्या आरोपी संजय रॉयने कोलकाता पोलिसांना दिलेल्या आधीच्या जबाबात मी गुन्हा केलाय, मला फाशी द्या असं म्हटलं होतं. पण पंचवीस ऑगस्ट रोजी झालेल्या पॉलीग्राफ टेस्टमध्ये आरोपी संजय रॉयने अनेक धक्कादायक खुलासे केलेत. संजय रॉयने तपास यंत्रणेसमोर आधी दिलेल्या जबाबावरनं आता पूर्णपणे यू-टर्न घेतलाय. आता हवी ती टेस्ट घ्या, मी काहीही केलेलं नाहीये, मला गोवण्यात आलेलं आहे असं त्या पॉलीग्राफ टेस्टमध्ये त्या आरोपी संजय रॉयने म्हटलंय. आरोपी संजय रॉयच्या पॉलीग्राफ टेस्टमधनं नक्की काय समोर आलं? या टेस्टच्या रिझल्ट्समधनं सीबीआयला या प्रकरणातील मुख्य आरोपीपर्यंत पोहोचता येईल का? पॉलीग्राफ टेस्टची इनसाइड स्टोरी नक्की काय आणि आता सीबीआय पुढं काय तपास करेल याचा आढावा घेऊयात या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहत आहात LagavBatti. कोलकाता लैंगिक अत्याचार प्रकरणात polygraph test का करावी लागली हे आधी समजून घ्या. कोलकात्याचं प्रकरण सध्या सीबीआय कडे आहे आणि सीबीआयला या केसबाबत अनेक प्रश्न पडलेले आहेत. सेमिनार हॉलमध्ये हा गुन्हा कसा घडला? सेमिनार हॉलच्या बाहेर आणखी कुणी तैनात होतं का? ही घटना घडत असताना सेमिनार हॉलमधून आवाज का आला नाही? याबद्दल कुणी बोलत का नाहीये? पीडितेच्या मृतदेहाचे डीएनए, वजायनल स्वॅब, रक्त याबाबतचा पोस्टमार्टम रिपोर्ट असूनही सीबीआय अद्यापही कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोहोचलेली नाहीये. सीबीआयला हे आधी जाणून घ्यायचंय की मुख्य आरोपी शिवाय अन्य कोणी या कटाचा भाग होता का? सीबीआयला हे देखील जाणून घ्यायचं आहे की आरोपी संजय रॉय जे बोलत आहे ते खरं आहे का किंवा त्याने कोणाला वाचवण्यासाठी हा गुन्हा कबूल केलाय का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी polygraph test करावी लागली. ही polygraph test कशी केली जाते तेही बघा. नार्को टेस्टपेक्षा polygraph test ही वेगळी असते. यामध्ये आरोपीला बेशुद्धीचं इंजेक्शन दिलं जात नाही, तर कार्डिओ कफ सारखे एक मशीन बसवले जातं, ज्यामध्ये ब्लड प्रेशर, नाडी, ब्रिदिंग, ब्लड सर्क्युलेशन या यंत्रांद्वारे मोजलं जातं. यानंतर आरोपींना प्रश्न विचारले जातात. जेव्हा तो आरोपी खोटे बोलतो तेव्हा तो घाबरतो, जे मशीनद्वारे पकडलं जातं. खोटं बोलत असताना एखाद्या व्यक्तीला जरा भीती निर्माण झाली तर हे मशीन लगेचच ओळखतं. आता यातनं जे सांगितलं जातं ते पुरावा म्हणून वापरला जाऊ शकतो का? तर पूर्णतः नाही. पॉलीग्राफ टेस्टचे रिझल्ट्स हे अंतिम सत्य नसते, तर ते फक्त केवळ पुरावे गोळा करण्याचे एक साधन असतं, एक माध्यम असतं. या अशाच प्रकारची टेस्ट कोलकात्यातील आरोपीची झाली होती. सीबीआय आणि सेंट्रल फॉरेन्सिक टीमने कोलकाता अत्याचार हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी म्हणजे संजय रॉयची रविवारी तीन तासांची polygraph test केली. या polygraph test दरम्यान संजय रॉयला कोलकाता प्रकरणात आठ आणि नऊ ऑगस्टच्या रात्रीचं संपूर्ण सत्य काय आहे, महिला डॉक्टरच्या अत्याचार आणि हत्या प्रकरणात आरोपी संजय रॉय सोबत आणखी कुणाचा सहभाग होता का, तो हत्येच्या उद्देशाने रुग्णालयात आला होता का, भ्रष्टाचाराचा बलात्कार आणि हत्या प्रकरणाशी संबंध आहे का, असे अनेक गंभीर प्रश्न विचारण्यात आले होते. त्या प्रश्नांवरती आरोपी संजय रॉयने काय उत्तरं दिली, तर टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार असं सांगितलं जातंय की आरोपी संजय रॉय याने पॉलिग्राफी चाचणी दरम्यान सांगितलं की जेव्हा तो हॉस्पिटलच्या सेमिनार हॉलमध्ये पोहोचला होता तेव्हा पीडिता आधीच मृतावस्थेत पडून होती. पॉलिग्राफ चाचणी दरम्यान त्याने अनेक उडवाउडीची उत्तरं देखील दिली. याचवेळी तो चिंताग्रस्तही दिसत होता. सीबीआयने त्याला पुरावे दिले, त्यावेळी त्याने पुन्हा सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे त्याने असंही सांगितलं की घटनास्थळी जाण्यापूर्वी संबंधित महिला डॉक्टर मरण पावली होती. तो तिथे पोहोचल्यावरती त्याने ते पाहिल्यानंतर तो घाबरून तिथून पळ काढला. संजय रॉयने पॉलिग्राफी टेस्ट दरम्यान दावा केलाय की तो मद्यधुंद अवस्थेत होता, त्याने बियर प्यायली होती आणि त्याने चुकून पीडितेला रुग्णालयाच्या सेमिनार रूममध्ये पाहिलं. त्याचे हेल्मेट चुकून दरवाजावरती आदळलं आणि नंतर दरवाजा उघडून पाहिल्यानंतर ती मृतावस्थेत दिसली, त्यामुळे आपण घाबरून तिथून पळून गेलो असंही त्याने सांगितलं. पण त्याची ही उत्तरं खोटी असल्याचं सीबीआयच्या सूत्रांचं म्हणणं आहे. जर तो निर्दोष होता तर तो तिथून का पळाला असा सवालही आरोपीला करण्यात आला. त्याने पीडितेच्या मृत्यूची माहिती पोलिसांना का दिली नाही, बलात्कार आणि हत्येबाबत त्याच्या विरुद्ध इतके फॉरेन्सिक पुरावे का सापडलेत असा प्रश्नही संजय रॉयला विचारण्यात आला होता. या सर्व प्रश्नांची थेट उत्तरं देण्याचं आरोपीने वारंवार टाळलं आणि घाबरून पळून गेल्याचं सांगितल्याची त्यांनी माहिती दिली. याआधी कोलकाता पोलिसांच्या तपासात संजय रॉयने ट्रेनी डॉक्टरवरती बलात्कार करून खून केल्याची कबुली दिली होती. त्याने सांगितलं की त्याने आठ ऑगस्ट रोजी एका मित्रासोबत मद्यपान केलं. पहाटे चारच्या सुमारास संजय हॉस्पिटलच्या सेमिनार हॉलमध्ये पोहोचला. तिथे ट्रेनी डॉक्टरवरती त्याने अत्याचार केला आणि तिचा खून केल्यानंतर तो सकाळी त्याच्या मित्राच्या घरी पोहोचला. आरोपी संजय रॉयने तपास यंत्रणेसमोर आधी दिलेल्या जबाबावरनं आता पूर्णपणे यू टर्न घेतलाय. संजय रॉयने आधीच्या जबाबात मी गुन्हा केलाय, मला फाशी द्या असं म्हटलं होतं, मात्र आता हवी ती टेस्ट घ्या, मी काहीही केलेलं नाहीये, यात मला गोवण्यात आलंय असं तो म्हणू लागलाय. आरोपीच्या जबाबाने सीबीआयचे अधिकारी समाधानी नव्हते. आणखी काही धागेदोरी हाती लागतील यासाठी सीबीआयने माजी प्राचार्य संदीप घोषच्या घरावरती छापा टाकला. घोषवर वैद्यकीय महाविद्यालयातील आर्थिक हेराफेरीचा आरोप होता. तब्बल अकरा तास तपास केल्यानंतर तपास यंत्रणा रविवारी रात्री अनेक कागदपत्र सोबत घेऊन ते अधिकारी घराबाहेर पडले होते. हाती काही लागलं का असं माध्यमांनी विचारल्यानंतर खूप काही आहे असं एक सीबीआय अधिकारी म्हणाला. नऊ ऑगस्ट रोजी रुग्णालयात ट्रेनी डॉक्टरच्या बलात्कार हत्येचा तपास केल्यानंतर सीबीआयच्या पथकाकडे रुग्णालयातील मनी लॉन्ड्रिंगचा तपासही सोपवण्यात आला होता. माजी प्राचार्य संदीप घोष याच्या तुरुंगात असताना हॉस्पिटलमध्ये अनियमितता झाल्याचा संशय एजन्सीला आहे. तसंच एजन्सीने घोष आणि त्याच्याशी संबंधित लोकांच्या पंधरा ठिकाणांचा शोध घेतला, छापा टाकला. आरोपींच्या घरावरती छापा टाकून झाला, polygraph test करून झाली. आता या प्रकरणात सीबीआय पुढे काय करणार असा प्रश्न निर्माण होतो. तर असं सांगितलं जात आहे, कोलकाता बलात्कार हत्या प्रकरणाचा तपास करणारी सीबीआय टीम एक अहवाल तयार करणार आहे. या अहवालामध्ये आरोपींना विचारलेले सर्व प्रश्न आणि त्यांची उत्तरं कलेक्ट केली जाणार आहेत. कोणत्या प्रश्नांची उत्तरं देताना तो घाबरला होता, कोणत्या प्रश्नांची उत्तरं त्याने बरोबर दिलेली आहेत आणि कोणत्या प्रश्नांची उत्तरं चुकीची दिलेली आहेत, या सर्व बाबींचा या अहवालामध्ये समावेश केला जाईल. तसंच आता पॉलीग्राफ चाचणी आणि मानसशास्त्रीय चाचणीचा मेळ बसणार आहे का, पॉलीग्राफ टेस्टमध्ये संजय घोषच्या विधानांचंही क्रॉस चेकिंग केलं जाणार आहे आणि यातनं कोलकाता प्रकरणातील आरोपींच्या भूमिकेचं सत्य समोर आणण्यासाठी मदत होईल अशी आशा आता लागून राहिलेली आहे. नाहीच काही हाती लागलं तर सीबीआय आरोपींची नार्को टेस्ट करू शकतं याचीही शक्यता आहेच. या टेस्टसह आरोपी संजय रॉय जवळच्या सीबीआयने नऊ गोष्टी जप्त केल्या आहेत ज्या कृत्याची साक्ष देतात. पीडितेने अंगावर घातलेले कपडे, अंडरगार्मेंट्स आणि चप्पल याचा समावेश आहे. या यादीमध्ये फोन टॉवरच्या स्थानासह अनेक महत्त्वाचे डिजिटल पुरावे देखील आहेत. नऊ ऑगस्ट रोजी रुग्णालयाच्या सेमिनार हॉलमध्ये घडलेल्या या क्रूरतेच्या वेळी मुख्य आरोपी संजय रॉय हा घटनास्थळी उपस्थित असल्याचं यावरनं दिसून येतं. पुरावा म्हणून संजय रॉय याची दुचाकी आणि हेल्मेटही सीबीआयने जप्त केलेला आहे. संजय रॉयच्या क्लोन केलेल्या मोबाईल फोनमधनं काढलेला डेटा हा देखील यामधला महत्त्वाचा पुरावा आहे, जो न्यायदंडाधिकारी यांच्या देखरेखीखाली तज्ज्ञांकडनं न्यायालयात आणला जाईल. याशिवाय रुग्णालयाच्या खोली क्रमांक आठ आणि खोली क्रमांक सोळा या दोन खोल्यांमधल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये संजय रॉय हा आवारात दिसत आहे, जो या खटल्यात मेन पुरावा म्हणून सादर केला जाणार आहे. सीबीआयच्या सायंटिफिक विंगच्या एक्सपर्टने गुन्ह्याच्या ठिकाणावरनं बोटांचे ठसे आणि पायांचे ठसे गोळा केलेत. याशिवाय संजय रॉय याच्या वैद्यकीय अहवालात त्याच्या डाव्या गालावर, डाव्या हातावर आणि डाव्या मांडीच्या मागच्या भागावर झालेल्या जखमांचा तपशील आहे. या घटनेत संजय रॉयला या जखमा झाल्याचं सांगण्यात येत आहे. सीबीआय हा अहवालही महत्त्वाचा पुरावा म्हणून सादर करू शकतं. यासोबतच संजय रॉय याच्या रक्ताचा नमुना गुन्ह्याच्या ठिकाणी सापडलेल्या रक्तात मिसळण्यासाठी घेण्यात आलाय. त्याचे अहवालही फॉरेन्सिक विश्लेषणासाठी महत्त्वाचे ठरतील. शिवाय नऊ ऑगस्ट रोजी रात्री साडेआठ ते पावणे अकराच्या दरम्यान गुन्ह्याच्या ठिकाणावरनं गोळा केलेले चाळीस पुरावे विशेषतः महत्त्वाचे आहेत. येत्या काही दिवसांमध्ये येणारे फॉरेन्सिक अहवाल हे या खटल्यासाठी महत्त्वाचे पुरावे ठरतील. हे एकूणच पुरावे पाहता संजय रॉय यातून नक्की सुटणार नाही, पण त्याने जे धक्कादायक जबाब दिलाय की त्याला या प्रकरणात गोवण्यात आलेलं आहे त्याचं काय, या कृत्यामध्ये आणखी कुणाचा सहभाग होता का, काय असेल यामागचं सत्य, या सर्वांचा तपास लावण्यास सीबीआयला यश मिळो अशी अपेक्षा आपण करू शकतो. तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणाला आणखी काही वेगळं वळण मिळू शकतं का? तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशा सविस्तर घडामोडी जाणून घेण्यासाठी lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.